पोचू शकतो या दृष्टीने आम्ही खूप प्रयत्न करतो. म्हणजे कायद्यामध्ये काही ज्या तरतुदी केलेल्या आहेत, बियॉन्ड लॉच्या कसं जाता येईल आणि एक चांगलं काम कसं उभं करता येईल ह्या दृष्टीनं थोडंसं प्रयत्न करतो. आणि काम करत असताना आमचं जे धोरण आहे आणि सी एस आरचे जे धोरण आहे, ह्या धोरणाला धरून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत कसं पोचता येईल, विशेषतः आदिवासी समाज की जो खूप मागासलेला आहे आणि त्या त्याच्यासाठी अजून जास्त चांगल्या पद्धतीची आपल्याला सहकार्याची गरज आहे, अशापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो. आणि कुठलंही काम करत असताना एक शास्त्रशुद्ध पद्धत कशी वापरली पाहिजे या दृष्टीनं सी एस आरचं काम आम्ही करतो, की काम करण्याच्या पूर्वी ते तिथला शास्त्रशुद्ध पद्धतीने नीड ॲनालिसिस स्टडी करणं आणि मग त्या स्टडीवरती त्यांच्या गरजांचं सगळं एक संयुक्तरित्या प्लॅन करून मग तो तीन वर्षामध्ये त्याचं कसं प्लॅन करायचं. म्हणजे उगीचच आज झाड लावलं, फोटो काढला आणि मग पुन्हा ते झाडाकडं डुंकूनही बघायचं नाही, अशा पद्धतीचं कार्य न करता ते झाड जास्तीत जास्त पद्धतीनं सर्वायवल कसं होईल आणि मग त्याला आपण चांगल्या पद्धतीनं कसं उभं करू शकतो ह्या दृष्टीनं आम्ही सस्टेनेबिलिटी की जे काम चालू राहिलं पाहिजे व्यवस्थित आणि जिथं सी एस आरने एकदा चालू केलेलं काम पुढं गावातल्या लोकांनी त्यांची ओनरशिप घेऊन कसं पुढं नेता येईल ह्या दृष्टीनं काम आम्ही सगळं करतो. म्हणजे प्लॅनिंग ज्यावेळेस करतो त्या प्लॅनिंगच्या डे वनपासून आमचं सस्टेनेबिलिटी त्या प्रोजेक्टची मनात धरूनच तो प्रोजेक्ट आम्ही करतो. काम करत असताना गावातल्या लोकांची ओनरशिप ही त्या कामामध्ये कशी आली पाहिजे ह्या दृष्टीनं थोडंसं फोकस आम्ही करत असतो, की जिथं काम सी एस आरवरती लोकांना अवलंबित न राहता की त्यांचं त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहून हे काम पुढं नेलं पाहिजे ह्या दृष्टीनं थोडंसं आम्ही काम करत असतो. आणि सी एस आर म्हणजे एक कॉर्पोरेट जबाबदारी झाली, याच्यापेक्षा आम्ही सी एस आर एक सस्टेनेबल जबाबदारी कशी राहील या दृष्टीनं जास्त फोकस करून काम करत असतो. आणि हे काम काय आहे किंवा कुठल्या पिलर्सवरती आम्ही काम करतो, अर्थात शिवालिका मॅडम हे सगळं त्यांच्या ह्याच्यात कव्हर करतील, मी फक्त एक जस्ट त्याची फ्रेमवर्क कामाची दिलेली आहे. आणि ग्राउंड लेवलवरती काम करत असताना बरेचसे चॅलेंजेस पण येत असतात, मग हे चॅलेंजेस फेस करून लोकांच्यापर्यंत खरं नीड आयडेंटिफाय करून ॲक्च्युअल बेनिफिशरीजपर्यंत कसं पोहोचता येईल ह्या दृष्टीनं आम्ही ग्राउंडच्या लेवलवरती काम करत असतो.
मॅडम.
या सो पहिले प्रथम अ, सुदर्शनकडनं माझा मनपूर्वक नमस्कार आणि thank you for coming to Sudarshan, कारण का तुम्ही अ, जे काम करतोय आम्ही हे समजून घेण्याचा प्रयत्न करताय आणि आमचं काम आहे ते सगळ्यांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करताय, हेच आमच्याकरता फार मोठं आहे. कारण का आमची इच्छा नेहमी हे असते की जे चांगलं काम घडतंय ते इतरांनी पण ते समजावं, त्याच्यातून शिकावं आणि त्याच्यातून अजून पुढे जावं. सो सुदर्शनमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्ही एक ग्लोब पाहिला असेल आणि त्याच्या खालती लिहिलं होतं growing together by being spiritually fulfilled, socially just and environmentally sustainable. So सुदर्शनचं असं धोरण आहे की विजन मिशन तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त एक मोठं उद्दिष्ट आहे की का सुदर्शन एक्झिस्ट करते. तर तिथे आमचं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी एकत्र ग्रो व्हायचं आहे, which means की कंपनीमध्ये जे एम्प्लॉईज आहेत, जे शेअर होल्डर्स आहेत, स्टेक होल्डर्स आहेत आणि ज्या कम्युनिटीज आहेत ज्यांच्याशी आम्ही अटॅच्ड आहोत, की जी गावं आली किंवा बाकीचे जे पाडे आले त्यांच्याबरोबर पण आम्ही ग्रो केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही जेव्हा काम करतो ते त्याच्यामध्ये साधारण आम्ही वीस कि वीस ते पंचवीस किलोमीटरचा अरिना कवर करतो. जे आमचे सेंटर्स आहेत, प्रोडक्शन युनिट्स आहेत, त्याच्या अवतीभोवतीचा हा एरिया आहे आणि त्याच्यामध्येच काम घडतं. त्यामुळे असं नाही की आम्ही इथे आहोत आणि कुठेतरी बारामतीला काम करतोय किंवा अजून कुठे करतोय, असा नाही आहे मुद्दा. आणि त्याचं कारण पण फार सिम्पल आहे की आमच्याकडे जी येणारे कॉन्ट्रॅक्ट वर्कमन्स आहेत किंवा जी लोकं आमच्याकडे काम करतात त्यांचे त्यांची जी गावं आहेत तिथेच आपण काम करावं आणि charity begins at home. So त्या फंडामेंटल्सला धरूनच अनुसरून हे काम केलं जातं. चार पिलर्स आहेत ज्याच्यावरती काम करतो. एक आहे विमेन एम्पॉवरमेंट, सो फिमेल्स सक्षमीकरणवरती काम करतो. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटवरती आहे. त्याच्यानंतर तिसरा हेल्थचा एक एरिया आहे आणि दुसरा आहे स्किल एन्हॅन्समेंट, यूथ वगैरेवरती काम करतो आणि ओव्हरआर्चिंग कम्युनिटी डेव्हलपमेंटवरती. सो काही कामं जी आमची खूप चांगल्यारीत्या घडली आहेत ती आयडियल विलेज प्रोजेक्ट्स आहे. सो पूर्ण विलेजेस एक उच्च दर्जाचं करण्याचा आमचा सा सारखा प्रयत्न असतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे विशेष जे आहे ते I S O केलेले आहेत आम्ही ग्रामपंचायती आणि जे शाळा आहेत, एज्युकेशन जो सेक्टर आहे त्याच्यामध्ये पण शाळा I S O करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो हे ओव्हरआर्चिंग एक कामाचा धोरण आहे. थोडंसं हिस्ट्री सांगायचं तर बेसिकली फिलंथ्रॉफी जी आहे ती नाईन्टीन फिफ्टी टूमध्ये ऑर्गनायझेशन फॉर्म्युलेट झाली. सो फिलंथ्रॉपिक अप्रोच तर राहिलेलाच आहे, पण प्रत्येक वेळी विचार करताना जे फाउंडर मेंबर्स होते त्यांचा हा विचार होता की फॉरवर्ड लुकिंग असावं. त्यामुळे रोह्याला आपण गेला तर आमची एक शाळा पण आहे जी आम्ही राठी स्कूल आहे. सो आपल्या ज्या मिनिस्टर आहे लोकल तिकडची, ती पण आमच्या शाळेतनंच आदिती तटकरे त्या तिथ तिथल्या आहेत. सो त्या लेवलचं स्तराचं एज्युकेशन देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सो फाउंडर मेंबर्सचा हा नेहमी विचार राहिला की फॉरवर्ड लुकिंग काम असावं. सो त्या दृष्टिकोनातून काम करत आलेलो आहेत. आणि जसं माधुरीने म्हटलं तसं झाड नुसतं लावायचं नाही आहे, पण ते झाड जगलंही पाहिजे, त्याचं पुढे पण काही उपयोग झाला पाहिजे, असा विचार प्रत्येक कामामध्ये राहिला आहे. सो एक दोन हजार दहाच्या सुमारास आम्हाला असं जाणवलं की फिलंथ्रॉपिक अप्रोच राहिलेला आहे, काही सस्टेनेबल अप्रोच राहिलेला आहे, पण त्याला फॉर्मल एक स्ट्रक्चर देण्याची गरज आहे. तेव्हा ज्या लीडरशिप मेंबरच्या ज्या स्पाउसेस आहेत त्या एकत्र आल्या आणि त्यांनी सी एस आरमध्ये लक्ष देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून जे उद्भवलं ते आत्ताचं जे फॉर्मल सी एस आर आहे. म्हणजे ॲक्ट येण्याच्या बऱ्याच अलीकडे आपण फॉर्मल काम पण अजून नीट स्ट्रक्चर्ड काम करण्याचा विचार केला आणि तो ते काम आपण सुरू केलं. सो अशी ही जर्नी राहिलेली आहे. आणि आपण आज ज्या कारणाकरता भेटलो आहे तो एन्व्हायरमेंट आहे. तो एन्व्हायरमेंटमध्ये प्रोजेक्ट सांगायचं, केस स्टडी सांगायची तर ती शेळची आहे जी आम्ही वनराईबरोबर केली. सो महाडमध्ये बेसिकली पाऊस, कारण का त्या एरियामध्ये पाऊस वगैरे भरपूर पडतो, पण असा इश्यू होता की पाणी जे आहे ते थांबायचंच नाही, पाणी संपूर्ण वाहून जायचं आणि पाण्याची टंचाई व्हायची. आम्ही पत्रकार मंडळींशी नेहमी कनेक्टेड असतो, तेव्हा न्यूजमध्ये आर्टिकल्स पाहायचो आम्ही की पाणी तिथे राहत नाही आहे किंवा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. सो त्याच्यामध्ये अजून जास्त खोलवर जाण्याचा प्रयत्न केला. अजून जाऊन आम्ही गावामध्ये भेटलो, बोललो लोकांशी. त्यावेळेस हे जाणवलं की पाण्याच्या टंचाईमुळे पूर्ण गाव आहे ते पूर्ण मुंबईकडे पुन्हा ओढ चालली आहे, कारण का गावात पाणीच नसेल तर न शेती होते न लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे पाणी ही अशी गोष्ट आहे की जी पूर्ण घरं दुसरीकडे नेते. आणि एस्पेशली ट्रायबल एरिया जर का बघितला तर ते तर बेसिकली मूवच करतात संपूर्ण तिथून. सो इनिशियली आम्ही जे गव्हर्मेंटमधले एक सिव्हिल हेड होते त्यांना रिक्वेस्ट केली एक बेसिक पहिले सर्वे करण्याची की काय आहे, कशामुळे पाणी थांबत नाही. आणि त्या सर्वेमधनं, कारण का आमचा अप्रोच जो आहे तो नीड अनालिसिस ओरिएंटेड आणि रिसर्च ओरिएंटेड राहिला आहे. सो त्यांच्या रिसर्चमधनं असं जाणवलं की तिकडे खडकं भरपूर आहेत, म्हणजे जमिनीला खडक असल्यामुळे पाणी साचतच नाही आणि थांबतच नाही. आणि त्यांनी आम्हाला हे सांगितलं की जर का इथे बंधारे बांधले किंवा काही स्टोरेज कपॅसिटीज तुम्ही क्रिएट केल्या तर पाणी कदाचित थांबू शकेल आणि त्याच्याने वॉटर लेवल वर जाण्याची संभावना आहे. These were possibilities, not that काही गॅरंटीज आहेत ह्या सगळ्या ह्याच्याबरोबर. मग पाण्यामध्ये काम करणाऱ्या काही मेन फाउंडेशन्स आहेत, जसं नाम फाउंडेशन आहे किंवा पाणी फाउंडेशन आहे, त्यांच्याशी आम्ही बोललो. सो त्यांचं जे धोरण आहे ते असं आहे की ड्राऊट प्रोन एरियामध्ये ते काम करतात. जिथे ऑलरेडी पाणी भरपूर येतं आहे किंवा पावसाळा आहे तिथे काम नाही करत ते. आता त्याच्यामध्ये there is nothing like right or wrong, तो त्यांचा एक हे करण्याचा विचार करण्याचा करण्याची पद्धत आहे. सो ते आम्हाला कळल्यानंतर आम्हाला एक असा पार्टनर हवा होता की जो स्पेशलिस्ट आहे, ज्याला ह्या विषयामध्ये कळतं आणि डेप्थ आहे आणि ज्यांनी अनेक प्रोजेक्ट्स केलेत. कारण का हा पाण्याचा प्रोजेक्ट आम्ही पण इतक्या खोलवर पहिल्यांदा करत होतो. So this is our first project on water जो इतक्या डेप्थमध्ये करतोय आम्ही. सो वनराईला आम्ही अप्रोच झालो आणि वनराईबरोबर पहिला नीड अनालिसिस केला की काय इथे घडू शकेल. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आम्ही काम करताना इंडिपेंडंटली सी एस आर म्हणून काम करत नाही. There is a tripartite contract which we sign. म्हणजे विलेज ग्रामपंचायत आहे ती इन्वॉल्व असली पाहिजे, लोक इन्वॉल्व असली पाहिजे, पीपल पार्टिसिपेशन फार महत्त्वाचं आहे आणि गव्हर्मेंट बॉडीजसुद्धा इन्वॉल्ड असल्या पाहिजे. कारण का आम्ही कुठल्याही प्रोजेक्टमध्ये तीन वर्षापेक्षा जास्त वेळ देत नाही. We like to hand over as quickly as possible. So हा बेस असल्या कारणाने आम्ही जेव्हा वनराईबरोबर काम करण्याचा विचार केला तर आम्हाला हे जाणवलं की त्यांच्याकडे मेथडॉलॉजी होती की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊ शकल्या असत्या. पहिले काम करताना कुठल्याही गोष्टीमध्ये चॅलेंजेस भरपूर येतात, तर लोकांचाच विश्वास नव्हता की काही पाण्याबद्दल घडू शकेल, कारण का त्यांनी त्यांच्या परीने काही प्रयत्न केले असतील की जे सक्सेसफुल नाही झाले, त्याच्यामुळे त्यांनाच विश्वास नव्हता की असं इथे काही घडू शकेल. मग हळूहळू त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली, त्यांना इन्वॉल्व करायला सुरुवात केली. ग्रामपंचायतीबरोबर आम्ही प्रॉपर साईनअप केलं की जे काय आपण इथे करू त्याच्यामध्ये पार्टिसिपेटिव्ह मेथडने त्यांचे पण पैसे असतील. So even when it comes to financial investment त्यांची पण इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. हा पण त्याच्यामध्ये एक भाग होता जो साईनअप झाला. एम तिकडचे जे आहेत शे शेतकरी मंडळी आहे किंवा गावातली लोकं आहेत त्यांनी पण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन दिलं पाहिजे, या तर श्रमदान आहे किंवा त्यांचं पर्सनल काही पैसे दिले पाहिजेत, असा आमचा करार झाला. त्याच्यानंतर आम्ही काम करायला सुरुवात केली. सो अनुभव फार चांगला होता, कारण का जेव्हा बंधारे बांधायला सुरुवात केली तेव्हा गावातून जे बाहेर गेलेले मुंबईकडचे लोक होते त्यांनी इंटरेस्ट दाखवला की आम्ही म्हणजे एवढं चांगलं काम करतोय तर आम्ही येतो, आम्ही त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करतो. श्रमदान केलं, त्याच्यानंतर ते बंधारे वगैरे बांधले. आणि आज असं आहे की वॉटर लेवल तिकडची भरपूर वरती गेलेली आहे. म्हणजे जे साधारण एक फेब्रुवारी महिन्यामध्येच पाणी पाण्याची टंचाई जाणीव व्हायची ती आज एप्रिल मेकडे सुद्धा पाणी व्यवस्थित असतं. त्याच्यानंतर हँडपंप्स जे त्यांची तीन चार हँडपंप्स होते ज्याची वॉटर लेवल ड्रॉप होती ती आज साधारण एक एप्रिल मेपर्यंत त्यांना पाणी मिळतं. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस होळीचा सण साजरा झाला तेव्हा जे सगळे घरं सोडून गेलेली लोक मंडळी होती मुंबईची, ती संपूर्ण परत आली आणि त्यांनी रबी खात आपलं जे पीक आहे ते पण घेण्यामध्ये इंटरेस्ट दाखवला. सो फार्मर्सकरता पण हा खूप सस्टेनेबल प्रोजेक्ट झाला आणि लोकांकरता सुद्धा. So I think overarchingly it has been a success. आणि त्याच्यामध्ये पॅरामीटर्स आहेत जे माधुरी वगैरे तुम्हाला डिटेलमध्ये नंतर सांगेल, पण मी जे सांगायचा माझा प्रयत्न आहे की पार्टिसिपेटिव्ह मेथडने आपण काम केलं आणि टेक्निकल सपोर्ट जो पार्टनर आहे तो व्यवस्थित समजूतदार असेल की जो आपल्याला व्यवस्थित गाईड करू शकेल, तो एक प्रोजेक्ट सक्सेसफुल होऊ शकतो. आज अशी परिस्थिती आहे की आम्हाला कॉन्फिडन्स आल्यामुळे आम्ही महाडचं एक अजून एक विलेज घेण्याचा आमचा म्हणजे इच्छा आहे की जिथे पण आम्ही पुन्हा असा प्रोजेक्ट करू. आणि ओव्हरआर्चिंगली तुम्ही त्या गावात गेला, म्हणजे मी स्वतः जेव्हा जाते तेव्हा लोक येऊन येऊन भेटतात आणि सांगतात, म्हणजे आपल्याला विचारण्याची गरजच नाही आहे, येऊन येऊन सांगतात की किती त्याच्याने फायदा झाला आहे. आणि अजून ऑफकोर्स अजून काम त्यांनी करावं असं आहे की वर वरच्या एरियामध्ये पाणी येतं आहे, खालच्या नाही येते, पाईपलाईन नाही आहे, ती पण आम्हाला करून द्या. पण basically it was not a giving away of money, it was involving them आणि then making it happen, which is what made this progress project very successful. So that's it from my side. आणि काही प्रश्न असतील तर I would be happy to deal with it. I and Madhuri can take one or two questions. I can move out, then she can continue.
So in addition to this what आता शिवालिका मॅडमनी जे सांगितलं, काम सुरू करत असताना आम्हाला चॅलेंजेस डेफिनेटली खूप आले, पण ह्याचा सस्टेनेबल ठेवण्यासाठी आम्ही एक विलेज वॉटर कमिटी केली. ऑफकोर्स वनराईच्या कोलॅबरेशनने सगळं झालं. आणि ह्याच्यातला मेन पॉईंट असं आहे की विलेज वॉटर कमिटीमध्ये फिफ्टी पर्सेंट फिमेल होत्या. The thing is that पाण्याचा जेव्हा प्रश्न उभा राहतो त्यावेळी सगळ्यात जास्त सफोकेट कोण होत असेल तर महिला वर्ग होतं. आणि आम्ही स्वतः बघितलेले की फेब्रुवारी मार्चमध्ये बिचारा तीन तीन चार चार किलोमीटर ते हंडे घेऊन जायचे आणि मग पाणी घेऊन यायचे. It was worst situation. आणि आम्हाला बऱ्याचच महाडच्या लोकल पत्रकार मंडळींनी पण सांगितले की तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही शेल भोगावमध्ये जावा आणि तिथं काम करा, तिथला पाण्याचा प्रश्न मिटवा. एक पाण्याचा प्रश्न मिटवलं तर त्याच्याभोवती सर्कल आहे, ते सर्कल आपल्याला स्टॉप करता आलं. फॉर एक्झाम्पल, पाण्याचा प्रश्न मिटवल्यामुळं मायग्रेशन थांबलं, लोक आता मायग्रेट होत नाही आहेत. पुणे मुंबईला जाणारे, मुंबईला जास्त जो होत होता तो आता लोक पुण्याला लागलेत. विशेषतः मायग्रेशन झाल्यामुळं मुलांच्या शिक्षणावरती जो परिणाम होत असेल होता की मध्यंतरी शिक्षण सोडायचे आणि ती मुलं दुसऱ्या गावात स्टेबल करायची, तो एक आता परिणाम थांबणार आहे. त्याच्यामुळं आता शेतीपूरक जे व्यवसाय चालणार आहे, साधारण पाचशे एकर लँड आता शेतीमध्ये येणार आहे, त्यामुळं ते लोकांना एक अर्थार्जनाचं एक साधन झालेलं आहे. आम्ही वाडी मॉडेल तिथे केलेले आहेत. वाडी मॉडेलमध्ये साधारण एक सत्तर ते ऐंशी फार्मर्सच्या शेतामध्ये वेगवेगळी फळं झाडं लावलेली आहेत की त्याच्यामुळे एक दोन वर्षांना त्यांना आता आंब्यासारखं जे हे आहे फळांपासून उत्पन्न होणार आहे. काही किचन गार्डनचे प्रोजेक्ट केलेले आहेत की जे पाणी नव्हतं त्यामुळे ते करू शकत नव्हते, मग आता भाजीपालासुद्धा त्यांच्या परसबागेमध्ये तो पिकायला लागलेला आहे.
गाई म्हशी पूर्वी तिथं अजिबात होत नव्हत्या, पण पाण्याचं हे वाढल्यामुळं आता गाई म्हशींसारखा पूरक व्यवसाय ते आता करू लागलेले तिथं. म्हणजे हे जे सगळं सर्कल आहे की ते पाण्यामुळं किती बाकीचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होऊ शकतात ते त्या ठिकाणी आम्हाला करण्यासाठी खूप चांगला स्कोप मिळाला. आणि अजूनही आम्ही त्या भागामध्ये अजून काम करण्यास अजून इच्छुक आहोत. जसं मॅडमनी सांगितलं की हा सगळा प्रोजेक्ट केल्यामुळं पाण्यामध्ये आम्ही हा पायलट प्रोजेक्ट केला, त्याच्यामुळे अजून आमची इच्छाशक्ती वाढली की पाण्यामुळे जर एवढे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील आणि एक गाव खरंच आदर्श करण्यासाठी आपल्याला जर सपोर्ट होत असेल तर आपण अजून दुसऱ्या गावामध्ये काम करू का शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही तिकडचंच आजूबाजूच्या एक दोन गावांचा अजून नीड अनालिसिस स्टडी चालू केलेला आहे. डेफिनेटली नेक्स्ट मंथमध्ये आम्ही ते कुठलं गाव आहे ते पण डिक्लेअर करू आणि तिथं काम चालू करू. तर ह्या पाण्या
ते असतो. पण जर आपण विचार केला थोडासा तर असं दिसतं की भारतातल्या जवळपास चाळीस टक्के धरणं हे फक्त एकट्या महाराष्ट्रात आहेत, पण तरीसुद्धा आपण इरिगेशनमध्ये दुर्दैवाने मागे. म्हणजे ह्याच्यातून स्पष्ट होते की फक्त धरण बांधणं हे काही सोल्युशन नसणार, तर त्याच्यासाठी इतरही काही पर्याय जेणेकरून जे काय आपण काम करू तर ते काम शाश्वत राहील. त्याच्यामुळे आणि आकडेवारी फार डॅम्स कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत जर बघितलं तर फार म्हणजे महाराष्ट्र इतकं लिडिंगवर आहे, त्याच्या आसपाससुद्धा दुसरं कुठलं स्टेट नाही. पण ऑन the other hand आपण इरिगेशनमध्ये फार मागे. मग ह्याचा जर बारकाईने विचार केला तर ह्याच्यातून स्पष्ट दिसते की फक्त धरण न बांधता तर त्या धरणाला जे सपोर्टिंग मेजर्स आहेत, म्हणजे जसं की क्षेत्रीय उपचार असतील, बाकी नाल्यावरचे, न ओढ्यावरचे, नदीवरचे वेगवेगळे उपचार असतील, जेणेकरून जे काय आपण खालच्या भागात काम करू म्हणजे बंधाऱ्याकडे, धरणांकडे, तर ते काम शाश्वत राहील. त्याचा जो मूळ उद्देश आहे त्याचा मूळ उद्देश हे पाणी साठवणं आहे. पण बहुतांशी भागात काय होतं, फक्त धरणं बांधल्यामुळे त्यात पाणी साठवण्याऐवजी गाळच जास्त साचवला जातो. तर त्यांचा पहिला प्रश्न तो आता की तुम्ही धरणं बांधता का? तर येस, धरणं पण आपण बांधतो, पण धरणासोबतच ती धरणं शाश्वत कशी राहतील, त्यांचं जे आयुष्य आहे ते कसं जास्तीत जास्त राहील, त्याला सपोर्टिंग मेजर्स जे आहेत वेगवेगळे, तर ते वेगवेगळे सपोर्टिंग मेजर्स पण आपण करतो.
चाळीस टक्के जे धरणं तुम्ही म्हणताय ना, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के गाळ जमा झालाय. तर as an N G O तुम्ही त्याच्यावर कधी काय आवाज उठवणार आहात?
तर आपण ह्याच्यावर वेळोवेळी गव्हर्मेंटच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्स असतील तिथे हा मुद्दा मांडलेलाच आहे. तर गाळ हा जो साचतो तर त्याच्यावर वनराईचा हाच पूर्वीपासून स्टँड आहे. इवन जे संस्थेची स्थापना झाली एकोणीसशे शहाऐंशी साली, त्यावेळेस पद्मविभूषण मोहन दारे यांनी सुद्धा हाच मेसेज दिला होता की डिसेंट्रलाइज काम करा, म्हणजे जलसाठ्यांचं विकेंद्रीकरण करा. विकेंद्रीकरण करा म्हणजे गाव का पाणी गाव में, खेत का पाणी खेत में. आपण असं न करता आपण किंवा वेगवेगळे डिपार्टमेंट्स किंवा वेगवेगळे एजन्सीज काय करतात की पूर्ण तालुक्या लेवलला, जिल्हा लेवलला कसा डॅम एखादा बांधून तिथून पूर्ण इरिगेशन कसं होईल असे आपण स्वप्न करतो किंवा विचार करतो. तर असं न करता डिसेंट्रलाइज म्हणजे ज्या भागात पाणी पडतंय त्या भागातलं पाणी त्याच भागात कसं मुरेल, ज्या गावात पाणी पडतंय त्या गावातलं पाणी त्याच गावात कसं होईल. थोडक्यात गँग्रीन झाल्यानंतर आपण तिथली जखम तिथंच बरं करण्याचा डॉक्टर प्रयत्न करतात. सेम सिनारिओ किंवा सेम विचारसरणी वनराईची की ज्या भागात पाणी पडतंय, ज्या भागातली माती आहे तर ती माती त्याच भागात राहील, तो गाळ त्याच भागात राहील, ते पाणी त्याच भागात मुरेल, असा आपण पाण्याच्या बाबतीत विचार करतो एक संस्था म्हणून.